निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
कुणी म्हणतं का हिंदू मुस्लिम झालं, कुणी म्हणतं पैशाचा वारमाप वापर तिकडून केला गेला. खरं म्हणजे काही मंडळींना असं एक जण भेटला आणि तो म्हटला की मला तुमचं तुम्हाला द्यायचं होतं, पण ते हिंदुत्व करता मत मी तिकडं दिलं. खरं म्हणजे मला मुस्लिम धार्जिने ठरवण्याचा कार्यक्रम करणार.
बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर येथे कार्यकर्त्यांसोबत स्नेहबंध मेळावा, पराभवावर कार्यकर्त्यांशी संवाद. पराभव आपल्या गाफीलपणामुळेच झाला हे देखील मान्य केलंय. तर हिंदू मुस्लिम वादाचा फटका बसल्याचंही मंथन केल्याचं दिसून आलं. यावेळी त्यांनी मला मुस्लिम धार्जिनं अशी प्रतिमा बनवली गेली. यावेळी बाळासाहेब पूर्णपणे उद्विग्न दिसून आले. मी तालुक्यातील कुणालाही वाईट शब्द बोललो नाही, कुठल्याही ठेकेदाराच्या चहाला देखील निमताळा झालो नाही, असं वक्तव्य बाळासाहेब यांची नाराजी दाखवून गेलं.
सगळं करत असताना तुमचे एवढे रस्त्याचे ठेकेदार हे या सगळ्यांचा विचार करता सगळ्यांचा विचार करता एक गोष्ट सांगतो, कोणाच्या चहाला निपताळी नाही बरं का आपण, कोणाच्या चहाचा रुपयाचा निपताळी नाही, कोणाचे काही उपकार घेतलेले नाही. एकच म्हणायचं, तुम्ही गुणवत्ता चांगली ठेवा, आम्हाला काही लागत नाही म्हणणारा मी. विचारून घ्या का कोणत्या कोणाला काही त्रास झाला का, कोणत्या व्यापाऱ्याला कधी टोल लावला का, त्याच्याकडून काही वसुली करण्याचा प्रयत्न केला का, वर्गण्या काढण्याचा प्रयत्न केला, कोणाला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला का. चाळीस वर्षा कालखंडामध्ये वावगा शब्द गेला असं माणूस दाखवायचं का वावगा शब्द गेला, चुकीचे शब्द बोलले मी, त्याचं मन दुखावलं, कधी कधी नाही, कधी नाही, आपण कोणाचं मन दुखावायचं नाही. तर आपण एक गोष्ट केली, सगळ्यात महत्त्वाचं काम काय केलं असेल तुम्हाला सांगतो की तीर्थरूप दादा भाऊसाहेबांचं एक वाक्य असायचं, अरे राजकारण कसलं करता तुम्ही, पदाचं राजकारण काय राजकारण असतं का? राजकारण असं असतं की गरीबात गरीब जो माणूस असेल त्याच्या प्रपंचात तुम्ही काय आनंद निर्माण केला, त्याला रोजचं दोन वेळचं कसं मिळतं, त्याच्या मुलं कसे शिक्षण घेतात, ते जर आपण चांगलं केलं तर त्याला खरं राजकारण म्हणतात. हे दादा आम्हाला सांगत असायचे. आणि तसं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, जास्त गरीब माणूस सुखी करण्याचा प्रयत्न केला, अर्थव्यवस्था सक्षम करण्याचा प्रयत्न केला. हे कोणीही नाकारू शकत नाही, कुणी नाकारू शकत नाही, कुणी नाकारू शकत नाही. किती शांतता सुव्यवस्था, किती आनंद. शहरामध्ये जो यायचा बाहेरचा माणूस, एकाचं मी उदाहरण
यावेळी बाळासाहेबांनी मात्र मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर नाव न घेता टीका केली. यावेळी त्यांनी विखे पाटलांवर गंभीर आरोप केलेत. संगमनेर तालुक्यात दंगली घडवून आणण्याचं मॅनेजमेंट त्यांच्याकडे होतं असा आरोप बाळासाहेब थोरात यांनी विखे पाटील यांचं नाव न घेता केला आहे.
तुमचं नव्हतं संगमनेरवाल्यांचं, काही मंडळीचं होतं का संगमनेर तालुक्यात दंगली कशा घडतील याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न काही लोकांचा होता, नाकारता येत नाही. तुमचं स्वास्थ्य बिघडवायचं होतं, त्याच्याकरता धडपड त्यांची चालली होती. कोणाची मॅनेजमेंट होती मुद्दाम तपासून पहा.
बाळासाहेब थोरात यांना पराभव जिव्हारी लागलाय. साखर कारखाना किंवा दूध संघ ताब्यातून जाण्याची भीती देखील त्यांच्या या वक्तव्यावरून दिसून येते. त्यांनी नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्यावर देखील मोठे आरोप केलेत. आमदार हा विखे पाटलांचं हत्यार आहे आणि या हत्यारामार्फत त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे, अशा पद्धतीनं आमदार अमोल खताळ यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. या अगोदर देखील अमोल खताळ यांना खबऱ्या म्हणून हिनवण्यात येत होतं. आता पुन्हा एकदा बाळासाहेब थोरातांनी हत्यार हा शब्द वापरून ते किती संयमी आहेत हे दाखवून दिलं आहे.
आता इथं शेडगावला आणि रहीमपूरला गट ऑफिस काढले, नोंदी द्या म्हणायला लागले तिथे. प्रवरा कारखान्याचं गट ऑफिस आता रहीमपूरला आणि शेडगावला काढण्यात आलेलं आहे, तिथं नोंदी द्या म्हणायला लागले. एवढं धाडस कसं व्हायला लागलं का आपल्याकडे गट ऑफिस काढायचं? याचा अर्थ असा, एक लक्षात घ्या तुम्ही सगळेजण, माझं वाक्य लक्षात घ्या, तुम्ही सगळे वाक्य लक्षात घ्या, तुमच्या जीवनाशी निगडीत असलेली गोष्ट मी बोलतोय. हे गट ऑफिस काढणं रहीमपूरला आणि शेडगावला याचा अर्थ असा की हा हल्ला तुमच्या सहकारी संस्थेवर सुद्धा सुरू झालेला आहे. ह्या सहकारी संस्था साखर कारखान्यावर हल्ला सुरू झाला, तिथं गट ऑफिस काढणं, ऊसाच्या नोंदी घ्यायच्या म्हणतात, तिथून ऊस न्यायचा म्हणतात, असं काहीतरी सुरू झालेलं आहे. एंट्री तिकडून केलेली आहे, आत्मविश्वास थोडा वाढलेला आहे त्यांचा असं दिसतंय. काही काही नाही, तालुक्यात आपण आता काही अडचण नाही आपल्याला, आता आमदार आपला आहे, आता गट ऑफिस काढा, कारखान्यावर आता चढाई करू, कारखाना संपून टाकू. पण हत्यार मात्र नवीन झालेला आमदार हे विसरू नका, या त्यांचा हत्यार हा आमदार आहे तुमचा नवीन झालेला. लक्षात ठेवा माझं वाक्य, हे तुमच्या जीवनाशी निगडीत आहे, हत्यार म्हणून वापरलं जाणार आहे. संगमनेर तालुक्याचा विकास मोडण्याकरता म्हणून हे हत्यार वापरलं जाणार आहे, हे विसरू नका. हे माझं वाक्य आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस रात्री डोकं टेकवलं ना, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली. एखादा बाप असतो आणि तो विचार करतो की आपण एवढं कमावलं, हे स वैभव तयार केलं, हे सगळं केलं, पण आपण गेल्यावर पुढं काय होणार या वैभवाचा, असा विचार तो करीत असतो, बरोबर आहे ना? तसा विचार माझ्या मनात येऊन गेला की हे सगळं केलंय आपण, ही घडी बसवली आहे, सु-, सु-, सुराज्य तयार केलंय, हे शांत सुव्यवस्था आहे, आनंदाचं वातावरण आहे, बंधुभावाचं वातावरण आहे, थोडंफार काय असेल राहण सहन तर ते संसारात चालतं तसं इथं चाललेलं आहे.
एवढ्या संस्था चांगल्या चाललेल्या आहे, बाजारपेठ माझी फुललेली आहे, प्रत्येक माणूस सुखी आहे, करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे, अर्थव्यवस्था चांगली केली आहे, हे केलंय, पण हे पुढं कसं जाणार? ज्यांनी मोडायचं ठरवलं त्यांच्या हातात हत्यार आले. आणि मग मात्र मला थोडीशी काळजी वाटून गेली, खरं सांगतो रात्री, की जे उभं केलं ते टिकवायची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आणि अजून अजून तरी अजून भक्कम आहे, तब्येत चांगली आहे, अठरा तास काम केलं, अडचण नाही, मी तुमच्याबरोबर काम करायला तयार, पण काम आता तुम्हाला करावं लागेल, हे सांगतो, तुम्हाला करावं लागेल.